स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नवीन नाशिकमधील माणिक लॉन्स येथे शिवसेना आणि अंगीकृत संघटनेच्या नाशिक महानगरातील पदाधिकाऱ्यांसाठी पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच व्यासपीठावरील असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्याप्रमाणे सर्वत्र रुजवण्यासाठी आणि शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने जनमानसासाठी राबवलेल्या योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसैनिकांनी सतत प्रयत्नशील राहावे असे आवाहन पालकमंत्री दादा भुसे यांनी मिसळ पार्टीत केले.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो. आणि मला वाटतं की याच शुभ दिवसाचं औचित्य साधून नाशिक महानगर शिवसेनेच्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना पण एकत्रितपणे आणून आज मिसळ पार्टी त्याचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय घोलप साहेब ठिकाणी उपस्थित आहेत. बंटीजी, मी तुमचं अभिनंदन करतो की एक शुभ दिवसाचं औचित्य साधून आपण सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे आणि अशा माध्यमातून आपण सर्वजण एकत्र येत असतो. आपल्या नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याच्यासोबतच पक्षाच्याही दृष्टिकोनातून मला वाटतं की चर्चा होत असते. आणि जसं आता आदरणीय घोलप साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक महत्वाकांक्षी निर्णय त्या ठिकाणी केले. गोरगरिबांच्या कल्याणासाठी अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी केल्या आणि या योजनांचा लाभ तळागाळाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं ही आपली निश्चितपणे जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वजण अतिशय कष्टपूर्वक हे कार्य पुढे नेण्याचं काम करता आहे. मी आपलंही अभिनंदन करतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बँक खात्यावर 3000 रुपये जमा झालेल्या महिलांनी यावेळी पालकमंत्री दादा भुसे आणि प्रवीण बंटी तिदमे यांना राख्या बांधून महायुती सरकारचे आभार मानले. शिवसेना नेते माजी मंत्री बबन घोलप यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले.
गोरगरीब जनतेपासून सर्व.
सामान्यपर्यंतला कशा पद्धतीने दिलासा देता येईल अशा प्रकारचं काम माननीय मुख्यमंत्री आणि आपलं सगळे मंत्री करतायत. आणि मग ह्या संधीचं सोनं झालं पाहिजे, हे आता तुमच्या हातात आहे. कार्यकर्त्यांनी जर ठरवलं तर ह्या योजना लोकांपर्यंत जातील, नाही तर त्या कागदावरच राहतील. असं आमच्या टायमालाही झालं, ते आपण आता होऊ नये. आणि एवढ्या मोठमोठ्या योजना सर्वसामान्यांना आपण दिलासा देण्याचं काम करतो, हे सर्व कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवावं. प्रतिस्पर्धा स्पर्धा या थांबवा आणि आपलं जास्तीत जास्त लोक कसे निवडून येईल, आपलं सरकार पुन्हा कसं येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. हेवे दावे बाजूला सोडून आपण एक दिलानं कामाला लागा. हा भगवा लोकांना जो प्रिय झालेला आहे तो अधिक त्यांच्या मनामध्ये खालवर रुतवा, एवढीच अपेक्षा करतो तुमच्याकडून आणि थांबतो.
शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी उपस्थितांचे आभार मानत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सगळ्या पदाधिकाऱ्यांचं जी काही मिसळ पार्टी आयोजित केली त्या मिसळ पार्टीच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या नाशिक जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब, आपले आमचे मार्गदर्शक माननीय गोलक नाना, शिवसेना उपनेते विजयप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, गणेश भाऊ कदम, मामाजी ठाकरे, शिवाजी बोर, दिगंबरजी मोगरे, मंदाकिनीताई जाधव, लातूरताई, उपस्थित सर्वच मान्यवर, दानीताई, समोर उपस्थित सर्व तोलामोलाचे सर्व शिवसैनिक, आपण सर्वजण येथे उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांचे मी मनस्वी आभार मानतो. व खूप दिवस झाले साहेब की एवढ्यामध्ये सगळे पदाधिकारी म्हणजे खासदारकीचं इलेक्शन झालं, त्यानंतर विधान परिषद आपल्या शिक्षक मतदारसंघाचं इलेक्शन झालं, पण सगळ्यांची अशी एकत्र बैठक नव्हती व एक टप्पाटप्पा होण्यासाठी व सगळ्यांच्या चर्चा होण्याच्या दृष्टीने आज इथे मिसळ पार्टीचं आयोजन आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या इथं केलं आहे की याच्यामधून सगळ्यांना एक ऊर्जा तयार होईल व येणारी जी काही विधानसभा आहे विधानसभेवर भगवा फडकवण्याच्या दृष्टीने एक चांगलं असं नियोजन आम्ही इथं केलेलं आहे.
या मिसळ पार्टीला नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबनराव घोलप, शिवसेना उपनेते विजय करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, गणेश कदम, सुनील पाटील, जिल्हा संघटक योगेश मस्के, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, अमोल जाधव, श्यामकुमार साबळे, मामा ठाकरे, RD Dhongade, Shravan Pawar, Mandakini Jadhav, युती सेना जिल्हा प्रमुख हर्षदा गायकर, शहर प्रमुख कोमल साळवे, युवा सेना विस्तारक योगेश बेलदार, युवा सेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, अंबादास जाधव, सदानंद नवले, युवा सेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख हर्षल शिंदे, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख किरण फडोळ, महानगर प्रमुख शुभम पाटील, शिवाजी भोर यांच्यासह शिवसेना आणि अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मिसळ पार्टी यशस्वीतेसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.